नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत माझा आवडता सण दिवाळी या विषयावर अतिशय सोपा आणि सुंदर मराठी निबंध. माझा आवडता सण दिवाळी. भारतात अनेक सण खूप उत्साहात व आनंदात साजरे केले जातात. त्यापैकी एक म्हणजे दिवाळी. दिवाळी हा माझा आवडता सण आहे. दिवाळी या सणाला दीपवाली असेही म्हणतात. दरवर्षी हा सण ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर या महिन्यात साजरा केला जातो. दिवाळी हा सण 5 दिवसांचा असतो. दिवाळीचे धनत्रयोदशी, नरक चतुर्थी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा व भाऊबीज असे 5 दिवस असतात. दिवाळीच्या मुख्य दिवशी आम्ही माता लक्ष्मीचे पूजन करतो.
दिवाळीच्या पहाटे आम्ही लवकर उठतो. सुगंधी उटणे लावून स्नान करतो. घरातील सर्वजण नवीन कपडे परिधान करतात. अंगणात सुंदर रांगोळी काढतो. संध्याकाळी दारावर आकाशकंदील लावतो. घरात, अंगणात सर्वत्र दिवे लावतो. गावात सर्वत्र दिव्यांची रोषणाई अतिशय सुंदर दिसते. घरोघरी लाडू, चकल्या, करंज्या, चिवडा असे विविध पदार्थ बनवले जातात. आम्ही माझ्या मित्रांना व पाहुण्यांना घरी फराळाला बोलवतो. सगळेजण एकत्र फराळ करतो. एकमेकांना फराळाचे पदार्थ आणि भेटवस्तू देतो. या सणाला शाळेला सुट्टी असते. मी आणि माझे मित्र माझ्या घराजवळ मातीचा किल्ला तयार करतो. आम्ही किल्ल्यावर शिवाजी महाराज व मावळ्यांच्या सुंदर मूर्त्या ठेवतो.
दिवाळी हा सण आपल्याला प्रेम व बंधुभावाची शिकवण देतो. मी या सणाची दरवर्षी खूप आतुरतेने वाट पाहते. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Jeevani's page या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.